नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजे पर्यवेक्षिका, त्याला आपण सुपरवायझरसुद्धा असं म्हणतो. या पदासाठी एकशे दोन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. तर याच पदासंदर्भाचा जो अभ्यासक्रम आहे, जो की टेक्निकलचा अभ्यास, ज्याला आपण तांत्रिक प्रश्न असं म्हणतो, जे की तुम्हाला ऐंशी मार्क्स देऊन जाणार आहे, त्या संदर्भात आपण लेक्चर सिरीज पाहत आहोत. हे चौथं लेक्चर आहे. यापूर्वी आपण तीन लेक्चर अपलोड केलेत. त्यामध्ये आपण हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट या कायद्यावरचे लेक्चर पाहिले. त्यानंतर कौटुंबिक हिंसाचारासंदर्भाचा जो कायदा आहे तर त्या कायद्यावरचे आपण सर्व प्रश्न डिस्कस केलेत. तर महत्त्वपूर्ण प्रश्न कोणकोणते आहेत किंवा कोणकोणते महत्त्वपूर्ण कायदे आहेत, कोणकोणते योजना आहेत, त्यानंतर पोषण अभियानावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यानंतर संगणकावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत, या संदर्भात डिटेल्समध्ये आपण लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. हे चौथं लेक्चर असेल. यापूर्वी जर तुम्ही तीन लेक्चर पाहिले नसेल तर तुम्ही तिन्ही लेक्चर पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण तुम्हाला कोणकोणते कायदे अभ्यासायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी कोणकोणते कायदे अभ्यासणं गरजेचं आहे आणि कोणकोणते कायदे आपण आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून घेणार आहेत, तर त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. त्यानंतर जो कायदा आपण अभ्यासणार आहे तर त्या कायद्यावरचे प्रश्नसुद्धा आपण डिस्कस करूया. सर्वांना सूचना आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओज या ठिकाणी तुम्हाला येत राहतील. तर या ठिकाणी पहा, महिला संबंधात जे काही कायदे आहेत तर ते कायदे तुम्हाला आपण तक्त्याच्या स्वरूपामध्ये समजून घेऊ. पहिला कायदा आहे मित्रांनो अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पनचा कायदा आहे. या कायद्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशीला सुधारणा झाली. हा कायदा तुम्हाला अभ्यासायचा आहे. लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण यावरचे सुद्धा क्वेश्चन पाहणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. अनैतिक व्यापार कायदा एकोणीसशे छप्पन सुधारणा झाली एकोणीसशे शहाऐंशीला. त्यानंतर हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट या कायद्यावरचे एकूण आपण वीस प्रश्न डिस्कस केलेत. विश्लेषणाच्या माध्यमातून तुमचा पूर्णपणे कायदा हा एका लेक्चरच्या माध्यमातून आपण कव्हर केलेला आहे. पहिलं लेक्चर आहे ते तुम्ही पहिले लेक्चर पाहू शकता. त्यानंतर मातृत्व लाभ कायदा एकोणीसशे एकसष्टचा कायदा आहे. त्यानंतर महिला असभ्य प्रदर्शन प्रतिबंधक कायदा एकोणीसशे शहाऐंशीचा हा सुद्धा कायदा आपण अभ्यासणार आहोत. त्यानंतर बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाचा हा सर्वात महत्त्वपूर्ण कायदा आहे. तुम्हाला परीक्षेवर याच्यावरचे सर्वात जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. या कायद्यावर सुद्धा आपण कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत या संदर्भात डिटेल्समध्ये लेक्चर घेणार आहेत. त्यानंतर वैद्यकीय ग्र गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा कायदा आहे. या कायद्यावर सुद्धा नेक्स्ट लेक्चर असणार आहे. त्यानंतर गर्भधारणापूर्व जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजे लिंग निवड प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव, ज्याला आपण P C and P N D act एकोणीसशे चौऱ्याण्णव अशा प्रकारचा हा कायदा म्हणतो. या कायद्यावरचं हे लेक्चर असणार आहे. आजचं जे लेक्चर असेल तर आपलं याच कायद्यावरचं लेक्चर असेल. या कायद्यावरचे डिटेल्समध्ये आपण क्वेश्चन सेट या ठिकाणी तयार केलेले आहेत.
या लेक्चरच्या बाहेरचा एकही प्रश्न या कायद्यावर येणार नाही, त्यामुळे तुम्ही जर तुम्ही डिटेल्समध्ये हे लेक्चर पाहिलं तर तुम्हाला हा कायदा पूर्णपणे कव्हर होणार आहे. त्यानंतर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम हे दोन हजार पाच हा कायदा किंवा या कायद्यावरचे आपण दुसरं आणि तिसऱ्या नंबरचं लेक्चर आपण अपलोड केले, ते दोन्ही लेक्चर तुम्ही पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिलेली आहे किंवा प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं लेक्चर पाहू शकता. त्यानंतर कार्यस्थळी महिलांचा लैंगिक छळ कायदा दोन हजार तेराचा कायदा आहे, या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये चर्चा करूया. त्यानंतर राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण दोन हजार एकचा आहे. त्यानंतर राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान आठ मार्च दोन हजार दहाचा आहे, या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये प्रश्नसंच घेऊन येणार आहेत. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोग एकतीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव अधिनियम आहे एकोणीसशे नव्वदचा. त्यानंतर बालकांच्या शिक्षण हक्काचा कायदा R T E R T E act आहे, हा आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ पासून लागू झाला, एक एप्रिल दोन हजार दहा पासून या ठिकाणी लागू झाला, दोन हजार नऊचा कायदा आहे. अशा प्रकारे महिला संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण कायदे आहेत याच कायद्याचा तुम्हाला सविस्तरपणे अभ्यास करायचा आहे आणि याच कायद्याच्या आधारे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला जोडून राहू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत तांत्रिक डायरीचं जर बुक खरेदी केलं नसेल तर तुम्ही बुक खरेदी करू शकता. महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर तुम्हाला हे बुक तुम्हाला दिले जाणार आहे किंवा त्या ठिकाणी उपलब्ध असेल. अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे, पोषण अभियान, संगणक अभियान म्हणजे तुमचं जे ऐंशी मार्क्स आहे ते ऐंशी मार्काचं या ठिकाणी तुमचा पूर्णपणे या ठिकाणी कव्हर होणार आहे. या जर मित्रांनो तुम्हाला हे जर ऑनलाईन पद्धतीने बुक परचेस करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे बुक परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशन पुणेच्या वतीने हे दर्जेदार साहित्य असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रेफर करू शकता. आता या ठिकाणी पहा, आजचा जो सर्वात महत्त्वपूर्ण कायदा आहे तो म्हणजे गर्भधारण पूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र लिंग निवड प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा हा कायदा आहे. यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की गर्भधारणा पूर्व जन्मपूर्व निदान तंत्र लिंग निवड प्रतिबंधक कायदा हा केव्हा अस्तित्वात आला, तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा हा कायदा आहे. तर यामध्ये पहिला प्रश्न असा आपण डिस्कस करूया, गर्भधारणापूर्व जन्मपूर्व निदान तंत्र लिंग निवड प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव हा कायदा कधी लागू करण्यात आला? एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव, दोन जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव, तीन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पहिल्या नंबरचं एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला हा कायदा लागू करण्यात आला. म्हणजे हा कायदा जरी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा असेल तर तो लागू करण्यात आला, म्हणजे कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली तर एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. आता लागू झाला एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला आणि कायद्यात सुधारणा कधी केव्हा करण्यात आली?
तर पहिली वेळेस या कायद्यात दोन हजार तीनला सुधारणा करण्यात आली आणि सुधारणेसह हा कायदा चौदा फेब्रुवारी दोन हजार तीन नंतर हा लागू करण्यात आला. सुधारणेसह जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर तुम्हाला चौदा फेब्रुवारी दोन हजार तीन असेल आणि कायद्याची अंमलबजावणी केव्हा असेल तर एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव असेल. आता या कायद्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश काय असेल? तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की या कायद्याचा उद्देश काय, तर पहिला उद्देश आहे लिंग निवड रोखणे, गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व निदान तंत्राचा वापर टाळणे. त्यानंतर दुसरा उद्देश आहे की जन्मपूर्व लिंग तपासणीस आळा घालून स्त्री भ्रूण हत्या रोखणे हा दुसरा महत्त्वपूर्ण उद्देश असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, गर्भधारणापूर्व व जन्मपूर्व निदान तंत्र लिंग निवड प्रतिबंधक काही कायदा हा केव्हाचा आहे? याचं योग्य उत्तर असेल एकोणीसशे चौऱ्याण्णवचा कायदा आहे. यापूर्वी आपण अशा प्रकारचा डिस्कस केले, परीक्षेमध्ये हाच प्रश्न तुमचा चुकतोय, त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचा आपण प्रश्न तयार केलेला आहे. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा कायदा आहे, तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर कायद्याची पार्श्वभूमी काय, आता हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हा कायदा अस्तित्वात का आला किंवा या कायद्याची पार्श्वभूमी काय, म्हणजे या कायद्याचा इतिहास काय, तर I P C act एकोणीसशे साठ म्हणजे भारतीय दंड संहिता एकोणीसशे अठराशे साठमध्ये या कायद्याची या ठिकाणी तरतूद होती. म्हणजे अठराशे साठमध्ये सुद्धा या कायद्याची तरतूद होती. तर त्यामध्ये कशा प्रकारची तरतूद होती, तर गर्भपात व तत्सम गुन्ह्याविरुद्ध शिक्षेची तरतूद, तत्सम म्हणजे गर्भपात किंवा तत्सम गुन्ह्याविरुद्धची गुन्ह्याविरुद्ध शिक्षेची तरतूद अठराशे साठच्या कायद्यामध्ये होती, म्हणजे I P C भारतीय दंड संहितेमध्ये होती. तर त्यामुळे हा कायदा भारत सरकारला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे किंवा तशा प्रकारचं करण्याचं भाग पडलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सरकारी दवाखान्यामध्ये गर्भलिंग परीक्षणाचा गैरवापर टाळण्यासाठी हा आदेश जारी करण्यात आला. दुसरा एक इतिहास आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सरकार सरकारी दवाखान्यामध्ये शासनाने एक अध्यादेश का जारी करण्यात आला की तुम्ही गर्भली लिंग परीक्षण करू शकत नाही, हा गैरप्रकार आहे, अशा प्रकारचा एक अध्यादेश आला. या दोन कायद्याच्या तरतुदीनुसार किंवा या दोन इतिहासाच्या संदर्भाने हा कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, गर्भलिंग चिकित्सेविरुद्ध कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो महाराष्ट्र हे गर्भलिंग चिकित्सेविरुद्ध कायदा करणारे हे देशातील पहिले राज्य आहे. आता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराष्ट्र सरकारने जन्मपूर्व निदान तंत्र नियमन कायदा पारित केला. हे एक सर्वात महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्हाला आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे पाठ असणं गरजेचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला महाराष्ट्र सरकारने जन्मपूर्व निदान तंत्र नियमन कायदा पारित केला. देशातील पहिला हा कायदा आहे, म्हणजे देशातील पहिले कायदा करणारे राज्य कोणतं असेल तर आपले महाराष्ट्र आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, P C P N D T एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजेच कोणता कायदा, तर त्याला आपण असं म्हणतो की गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र कायदा. या कायद्यात पहिली सुधारणा कधी करण्यात आली आणि त्याचे न त्यात नाव बदल करण्यात आले. आता या कायद्यामध्ये पहिली सुधारणा केव्हा करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो दोन हजार तीनला या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. तर या कायद्यात सुधारणा नेमकी का करण्यात आली, सर्वात महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. जरी तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला म्हणजे का करण्यात किंवा केव्हा करण्यात आली, तर दोन हजार तीनला करण्यात आली. पण का करण्यात आली, तर दोन हजार दोनला सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती, जनहित याचिका दाखल करण्यात आली. त्यामध्ये याचिकाकर्ते होते डॉक्टर साबू जॉर्ज, त्यानंतर दुसरं होतं की महिला सर्वांगीण विकास मंडळ आणि तिसरं आहे सेहल यांनी एक याचिका दाखल केली. या याचिकेचा निकाल दोन हजार या याचिकेचा निकाल दोन हजार तीनला जाहीर झाला आणि सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की या कायद्यामध्ये बदल करण्यात यावा. आता या कायद्याचं जे पूर्वीचं नाव होतं तर त्या नावामध्ये त्यांनी बदल करण्यात आला. पूर्वीचं जे नाव होतं ते गर्भजल आणि गर्भनिदान लिंगनिदान तंत्रज्ञ कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव होता. तर त्यानुसार आता जो कायदा असेल तो गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्रज्ञ एकोणीसशे चौऱ्याण्णव हा कायदा म्हणजे दोन हजार तीनला या कायद्याच्या नावामध्ये बदल करण्यात आला. त्या संदर्भात कोणकोणत्या व्यक्तींनी या ठिकाणी सहभाग घेतला होता सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका टाकण्यासाठी, तर डॉक्टर साबू जॉर्ज आणि महिला सर्वांगीण विकास मंडळ आणि सेहल यांनी ही जनहित याचिका दाखल केली होती. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, सोनोग्राफीसारख्या तंत्रज्ञानाचा वापर गर्भाचे लिंग जाणून घेण्यासाठी केला जाऊ नये म्हणून कोणता कायदा अस्तित्वात आला? हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पहिल्या नंबरचं जन्म गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव हा कायदा सोनोग्राफीच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून गर्भाची लिंग तपासणी करू नये यासाठी या ठिकाणी अस्तित्वात कायदा आलेला आहे. त्यानंतर वैद्यकीय गर्भपात कायदा आहे एकोणीसशे एकाहत्तरचा. या कायद्यासंदर्भात आपण डिटेल्समध्ये नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून चर्चा करूया. त्यानंतर सरोगसी कायदा दोन हजार एकवीसचा आहे, या कायद्यासंदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. तर गर्भलिंग जाणून घेण्यासाठी कोणत्या यंत्रज्ञानाचा वापर केला जातो, तर सोनोग्राफीचा वापर केला जातो. गर्भधारणेच्या किंवा प्रसूतीच्या आधी गर्भाची लिंग जाणून घेणे, मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करणे म्हणजेच लिंग निवड करणे, अशा प्रकारची लिंग निवडची व्याख्या सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, कोणत्या कायद्याच्या अंतर्गत गर्भपाताला कायद्याने मंजुरी आहे? कोणत्या कायद्याच्या अंतर्गत गर्भपाताला गर्भनिदान गर्भपात करू नये या संदर्भाचा जो कायदा आहे तो कायदा म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे, जो आता आपण अभ्यासत आहोत. पण कोणत्या कायद्याच्या अंतर्गत गर्भपाताला मंजुरी आहे, तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर. एकोणीसशे एकाहत्तर हा जो कायदा असेल काही विशिष्ट केसेसमध्ये किंवा काही विशिष्ट बाबीमध्ये या कायद्याच्या अंतर्गत गर्भपात करता येऊ शकतो. एकोणीसशे एकाहत्तरचा हा कायदा आहे, त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहेत. तर एकोणीसशे एकाहत्तरचा कायदा आहे आणि प्रत्यक्षात केव्हा अंमलात आला? एकोणीसशे बहात्तरला हा कायदा अंमलात आला आणि काही विशिष्ट परिस्थितीमध्ये गर्भपात करण्यासाठी या कायद्याच्या अंतर्गत तरतुदी अंतर्गत या ठिकाणी गर्भपात करता येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्र सरकारने जन्मपूर्व जन्मपूर्व निदान तंत्र नियमन कायदा केव्हा पारित केला? तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अंतर्गत हा कायदा महाराष्ट्र सरकार पारित करून देशातील पहिले राज्य झालेले आहे. महाराष्ट्र सरकारने जन्मपूर्व निदान तंत्र कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या या ठिकाणी सर्वप्रथम पारित केला. गर्भलिंग चिकित्सेविरुद्ध कायदा करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. मोस्ट I am P आहे, पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर या कायद्यानुसार गर्भलिंग निदान करणे हा दखलपात्र अजामीनपात्र गुन्हा आहे. कशा प्रकारचा गुन्हा आहे? तर दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा आहे. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर या कायद्याने कोणत्याही परिस्थितीत गर्भलिंग निदान करणाऱ्या स्त्रीला आरोपी केले जाणार नाही, हे सुद्धा पॉईंट नोट डाऊन करण्यासारखा आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्रात जन्मपूर्व निदान तंत्र नियमन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नेमण्यात आलेले समुचित अधिकाऱ्याची सुद्धा नेमणूक केली जाते. तर खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाते? तर सिव्हिल सर्जन, ग्रामीण आरोग्य केंद्राचे अधीक्षक, महानगरपालिकेतील वैद्यकीय अधिकारी, वरील सर्व बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो वरील सर्व बरोबर. म्हणजे हे तिन्ही अधिकारी समुचित अधिकारी म्हणून कार्य करतात, म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून नेमणूक केली जाते. आता या राज्य सरकारच्या नेमणुकीनुसार म्हणजे जी सल्लागार समिती असते, सल्लागार समितीच्या बैठकीनुसार या अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते आणि सल्लागार समितीच्या बैठकी जे काय असेल, जे काही बैठक असेल, सल्लागार समितीची बैठक असेल, ती बैठक दर दोन महिन्यांनी दर दोन महिन्यांनी घेतली जाते. त्या दोन दर दोन महिन्यांनी जो काही आढावा असेल प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक तालुक्याचा, प्रत्येक गावाचा, तर तो आढा आढा आढावा सिव्हिल सर्जन असतील, ग्रामीण आरोग्य केंद्राचे अधीक्षक असतील, महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी असतील, यांनी या ठिकाणी सादर करणं गरजेचं असतं. सल्लागार समितीला दर दोन महिन्यांनी या ठिकाणी बैठक घेतली जाते. त्यानंतर नववा प्रश्न आहे, या कायद्याअंतर्गत तक्रार करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या संकेतस्थळाची निर्मिती करण्यात आली? मोस्ट I am P प्रश्न आहे, यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. राज्य सरकारने म्हणजे हा कायदा आहे, या कायद्याची अंमलबजावणी करत असताना एखाद्या ठिकाणी जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर त्या गुन्ह्याची तक्रार कशा प्रकारे केली जावं किंवा कोणाकडे तक्रार केली जावी, तर तक्रार तर या ठिकाणी पहा, सिव्हिल सर्जनकडे तक्रार केली जाते, त्यानंतर ग्रामीण आरोग्य केंद्राचे अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली जाते, त्यानंतर महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी केले जाते, म्हणजे जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये किंवा पातळीवर त्या ठिकाणी तक्रार केली जाते. पण ऑनलाईन संकेतस्थळसुद्धा तयार करण्यात आली, त्याला आपण वेबसाईटसुद्धा असं म्हणतो, तर वेबसाईटसुद्धा तयार करण्यात आली. तर कोणत्या नावाची वेबसाईट तयार करण्यात आली? माझी मुलगी, आमची मुलगी, आमची बेटी किंवा मुलगी माझी.
यापैकी कोणत्या नावाचे या ठिकाणी संकेतस्थळ करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो माझी मुलगी या नावाने संकेतस्थळ क-, तयार करण्यात आले. त्यावर जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तर या ठिकाणी पहा डब्ल्यू डब्ल्यू डॉट आमची मुलगी dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे संकेतस्थळ महत्त्वपूर्ण आहे. जर डिटेल्समध्ये या कायद्याविषयी जर तुम्हाला अभ्यासायचं असेल तर आमची मुलगी dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सर्च करू शकता. काही महत्त्वपूर्ण नियम, काही काही कायदे असतील, काही अटी असतील, समिती असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळेल. त्यानंतर जर तुम्हाला टोल फ्री नंबर पाहिजे असेल तर या टोल फ्री नंबरसुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर जिल्हा किंवा उपजिल्हा पातळीवर म्हणजे उपजिल्हा तालुका पातळीवर सुद्धा तुम्ही तक्रार आरोग्य अधिकाऱ्याकडे करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो जो काही महत्त्वपूर्ण कायदा आहे, जो की तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण कायदा आहे, गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव, या कायद्यावर तुम्हाला या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. हेच प्रश्न तुम्ही रिपीटमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओज पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही मुंबई महानगरपालिकाच्या अंतर्गत निरीक्षक असेल किंवा कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल, जर तुम्हाला कायद्याची तयारी करायची असेल तर तुम्ही आपला दोन हजार प्रश्नसंच बाय करू शकता. प्रश्नसंच बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपले प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच लेक्चरसाठी आपल्यासोबत जोडून राहा. जर लेक्चर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. Thank you.